या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
डी जे मुक्त सोलापूरसाठी पोलीस आयुक्त एम. राजकुमार साहेब यांच्या प्रयत्नामुळे सोलापुरातील गणेशोत्सव शांततापूर्ण मार्गाने संपन्न झाला. त्याबद्दल त्यांचा भारतीय जैन संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, विभागीय उपाध्यक्ष अभि अभिनंदन विभूते, संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम, जिल्हा सदस्य विक्रांत बनशेट्टी, हद्दवाढ विभागाचे अशोक भालेराव यांची उपस्थिती होती.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.